मित्रांनो, तुम्हाला खूप लोकांनी किंवा दुकानदारांनी सांगितलं असेल किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी सांगितलं असेल, लवाळ्यासाठी हे औषध मारा, ते मारा, किंवा तुमच्या गावात चर्चा असेल ह्या दुकानात औषध आलं आहे त्यांनी शंभर टक्के लवाळा जातो आहे. खूप यूट्यूबरनी पण सांगितलेलं असेल, यूट्यूबर चॅनलवाल्यांनी तुम्हाला की लवाळा ह्या औषधानी ह्यो डोस घ्या, ते औषध घ्या, याने पूर्ण जाईल, याने पन्नास टक्के जाईल, किंवा पहिल्या डोसमध्ये पन्नास टक्के जाईल, दुसऱ्या दहा दिवसानंतर दुसरा डोस घ्या, असं खूप सगळ्यांनी माहिती सांगितली असेल. पण माझ्या माहितीनुसार मी एक शेतकरी आहे, मी अनुभव घेतलेला आहे, तुम्हाला एक सांगतो, तुम्ही ही एकदा ट्राय करून बघा. तुम्ही किंवा खूप औषधांनी रिझल्ट भेटतो. कोणतं गाय, काही लोक गायसेल घेत आहे, त्यात एक मिरायका तरी पुळी टाकताय. पण यावर्षी मी असा ट्राय केला आहे, एक सुमिनारा घेतला आहे दोनशे एम एलनी, त्यानंतर सुमी मॅक्स घेतला आहे पाच एम एलनी. पण हे सगळ्यांचा रिझल्ट घेण्यासाठी एक आयडिया अशी आहे, तुम्ही कांद्याच्या रानात किंवा कोणतंही रान उन्हाळ्यात नांगरटी करा नांगरट करायची नाही. म्हणजे ते काय होतं, त्याची जी खालची जमिनीची साखळी असती ते मोत्यांची लवळ्यांची, ती तुटत नाही आणि ती नांगरट नाही केल्यामुळं ती पूर्णपणे आहे तशी साखळी राहते. आणि उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्याच्या नंतर आपण पाऊस पडल्यानंतर जी फवारणी करतो त्यामुळं काय होतं, साखळी तुटली नसल्यामुळं औषध मारलं ना, ती आतल्या साखळी पाणी दिलं किंवा ओलं असली तर जमिनीत फिरतं सगळं औषध आणि पूर्णपणे नायनाट होतो. आणि त्यामुळं काय करायचं, नांगरट करायची नाही. आणि पाऊस पडून लवाळावर तुरा निघतो ब्याचा किंवा जमिनीच्या वर पूर्णपणे निघाल्यानंतर त्याला फवारा घ्यायचा, किंवा दोन आणि तीन पानं आल्यावर फवारा घेऊन चालत नाही, त्याला पूर्णपणे वर आला पाहिजे, तुरे आले पाहिजे. त्यानंतर एकाच स्प्रेमध्ये ह्या वर्षी मला असा अनुभव आला, एकाच स्प्रेमध्ये पूर्ण शंभर टक्के लवाळा गेला आहे गाठी सकट. एकदा हा ट्राय करून बघा, कुणाला नाही रिझल्ट आला तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देईन, तुम्ही मला कॉल करू शकता, तुम्हाला मी कॉन्टॅक्टवर पण माहिती देऊ शकतो. Thank you.